की हा जो आरक्षणाचा प्रश्न आहे तो शासनाने हातामध्ये घेतलेला आहे.
हं, हं.
माननीय मुख्यमंत्री आणि फडणवीस साहेब अं, यांनी सुद्धा मध्यंतरी जरांगे पाटील साहेबांना जे शिष्टमंडळ भेटलं, त्या शिष्टमंडळात अं, शंभूराजे भुमरे मामा आणि मी होतो.
हां हां. हो हो.
त्या ठिकाणी एक महिनाभरामध्ये याच्यावरती सकारात्मक निर्णय घेऊ अशा पद्धतीचं आश्वासन त्या ठिकाणी दिलेलं आहे आणि सरकार त्यामध्ये अं, सर्व अं, स्तरावरती प्रयत्न करत आहे.
हां. बर.
तर माझी नम्रतेची विनंती आहे की मराठा तरुणांना असं कुठलंही टोकाचं पाऊल उचलू नये. आपल्या शेवटी कुटुंबाचा सुद्धा विचार करणं अत्यंत गरजेचं आहे. तरी माझी पुन्हा एकदा नम्रतेची विनंती आहे की असं कुठलंही टोकाचं पाऊल उचलू नये. जी दुर्दैवी घटना घडलेली आहे आपल्या देठे या बांधवांनी अं, जी काय आत्महत्या केलेली आहे, तर मी माझ्या वतीनं श्रद्धांजली अर्पण करतो आणि असं कुठलंही कृत्य कुठल्याही मराठा तरुणांनी करू नये अशी पुन्हा एकदा नम्रतेची विनंती आहे.
हो.